धोंडीराम वाघमारे यांच्या पुतळ्याचे अनावरण सोहळा संपन्न. उरमोडी व जिहे कठापूर सिंचन योजनांचे जनक माजी आमदार दिवंगत धोंडीराम वाघमारे यांचे स्मारक व पुतळ्याचे अनावरण वडजल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना पवार म्हणाले, प्रचंड मेहनत जिद्दीच्या जोरावर येथील लोकांनी प्रत्येक क्षेत्रात धबधबा निर्माण केला आहे. त्यापैकीच एक धोंडीराम वाघमारे व्यक्तिमत्व राजकारणाबरोबरच जनतेच्या स्मरणात चिरकाल राहिले असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केले. दरम्यान पाण्यासाठी सर्वांनी एक राहावे, निवडून कसं येत नाहीत मी पाहतो असा विश्वासही शरद पवार यांनी दिला. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, उत्तमराव जानकर, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य रणजितसिंह देशमुख, प्रभाकर देशमुख, अभय वाघमारे, निर्मला वाघमारे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुनील माने, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादीचे सरचिटणीस अभयसिंह जगताप, म्हसवडचे माजी नगराध्यक्ष विलास माने, कविता मेहत्रे उपस्थित आदी होते. यावेळी त्यांचे पुत्र व पत्नी आणि सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून दादांच्या आठवणींना उजाळा दिला. या बातमीचा आढावा प्रतिनिधी सचिन सरतापे म्हसवड यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
होते छान जिंदगी. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं आगमन झालं ते देशाचे नेते आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन, त्यांच्या समवेत माढा लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार धैर्यशील दादा मोहिते पाटील त्यांच्या समवेत येत आहेत माजी कोकण विभागीय आयुक्त आणि दुष्काळी मातीच्या त्यांच्या समवेत आदरणीय माजी मंत्री, विधान परिषदेचे आमदार शशिकांतजी शिंदे.
बाळासाहेबजी पाटील त्यांच्या समवेत सर्व पत्रकार बंधू, या सर्वांचं मी मनापासून या कार्यक्रमाच्या सहर्ष स्वागत.
Sorry sorry sorry.
माझ्या बहिणी आहेत त्या, बहिणी आहेत त्या माझ्या माझ्या बहिणी.
नका ना बाहेर, नका बाहेर.
हो हो, गर्दी गर्दी भरपूर झाली.
या कार्यक्रमाच्या दीपमानोजनचं माळशिरसचे किंग मेकर म्हणून ज्यांची ओळख आहे ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते रामकृष्ण हरीचा मंत्र घेऊन ज्ञानोबा तुकोबा करत पंढरीच्या दिशेनं वारकरी राजा चालतोय आणि त्याच वारकरी राजा विठुरायाच्या दिशेने चालत असताना त्याच विठुरायाची मूर्ती नेऊन फलटणकर मंडळींच्या वतीनं साहेबांचा सन्मान या भूमीमध्ये होतोय फलटणकर मंडळींच्या वतीनं धन्यवाद सन्मान झाला असेल तर डॉक्टर साहेब.